एक लाख एक हजार रुपयाचे डिपॉझिट सरकारच्या वतीने केलं जाणार आहे. एसटी मध्ये प्रवास करीत असताना आपल्याला अनुभव येत असेल की आताच्या घडीला पंच्याहत्तर Maharashtra हे पहिलं सरकार आहे की प्रधानमंत्री महोदयांच्या सहा हजार रुपयाच्या सोबत आता राज्य सरकारचे सुद्धा सहा हजार रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्याचं पुण्याचं काम त्या ठिकाणी संपन्न केलं जात आहे. एक
रत्नागिरी जबाबदारी, पण तत्पूर्वी मी आपले राज्याचे मंत्री माझे मित्र दादासाहेब भुसे.
आणि म्हणून तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने परत एकदा उद्याचे खासदार माननीय सदाशिव लोखंडे साहेब, मी आपल्याला जास्तीचा वेळ घेणार नाही. खऱ्या अर्थाने आदरणीय उदयजी सामंत साहेब आणि विखे पाटील साहेबांना आपल्याला ऐकायचं आहे. मी फक्त आपल्याला कळकळीची विनंती करणार आहे. ही आपल्या पदाधिकाऱ्यांची बैठक आहे, कार्यकर्त्यांची बैठक आहे आणि म्हणून या बैठकीचा समारोप झाल्याच्या नंतर आपण प्रत्येकाने गावागावामध्ये, आपल्या गल्ली गल्लीमध्ये, प्रत्येक घराघरापर्यंत जाऊन आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी साहेबांना परत एकदा प्रधानमंत्री पदावर आरूढ करायचा आहे, हा संकल्प घेऊन आपल्याला या ठिकाणावर जायचं आहे. याचा निर्णय आणि मार्गक्रमण आपले सर्वांचे आपले सर्वांचे आशीर्वाद धनुष्यबाणाला त्या ठिकाणी असू द्या, एवढीच कळकळीची विनंती करतो. आपल्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो, आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद. अरे खासदार साहेब तर काय भेटलेच नव्हते. होऊ शकतं की एखाद दोन गावांना ते गेलेले नसतील. मोठा मतदारसंघ आहे. पाठीमागच्या काळामध्ये करोना मोठा आजार होता आणि आता आम्ही पण निर्णय केलेला आहे. मागच्या काळात कदाचित थोड्याफार काही चुका झाल्या असतील, येणाऱ्या काळामध्ये त्या सर्व चुकांची दुरुस्ती केली जाईल. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती असणार आहे की आपल्याला या गोष्टी खोडून काढायच्या आहेत. आपण असं बोलायचं आहे की मी उमेदवार आहे, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब उमेदवार आहेत आणि त्यांच्यासाठी आपल्याला मतदान करायचं आहे.
प्रधानमंत्री महोदय नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अनेक चांगल्या योजना शेतकरी बांधवांच्या संदर्भातल्या असतील, गोरगरिबांच्या संदर्भातल्या असतील, तरुणांच्या संदर्भातल्या असतील, महिलांच्या संदर्भातल्या असतील, त्या ठिकाणी यशस्वीरित्या संपन्न झालेल्या आहेत. Maharashtra चे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब, माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या सरकारने सुद्धा अनेक चांगले निर्णय शेतकरी बांधवांच्या पासून तर सर्वसामान्य जनतेच्यासाठी त्या ठिकाणी घेतलेले आहेत. मला वाटतं की विविध वक्ते आपल्याला आणि म्हणून तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने परत एकदा उद्याचे खासदार माननीय सदाशिव लोखंडे साहेब, मी आपल्याला जास्तीचा वेळ घेणार नाही. खऱ्या अर्थाने आदरणीय उदयजी सामंत साहेब आणि विखे पाटील साहेबांना आपल्याला ऐकायचं आहे. मी फक्त आपल्याला कळकळीची विनंती करणार आहे, ही आपल्या पदाधिकाऱ्यांची बैठक आहे, कार्यकर्त्यांची बैठक आहे आणि म्हणून या बैठकीचा समारोप झाल्याच्या नंतर आपण प्रत्येकाने गावागावामध्ये, आपल्या गल्ली गल्लीमध्ये, प्रत्येक घराघरापर्यंत जाऊन आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी साहेबांना परत एकदा प्रधानमंत्री पदावर आरूढ करायचा आहे, हा संकल्प घेऊन आपल्याला या ठिकाणावर जायचं आहे. आणि म्हणून तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने परत एकदा उद्याचे खासदार माननीय सदाशिव लोखंडे साहेब, मी आपल्याला जास्तीचा वेळ घेणार नाही. खऱ्या अर्थाने आदरणीय उदयजी सामंत साहेब आणि विखे पाटील साहेबांना आपल्याला ऐकायचं आहे. मी फक्त आपल्याला कळकळीची विनंती करणार आहे, ही आपल्या पदाधिकाऱ्यांची बैठक आहे, कार्यकर्त्यांची बैठक आहे आणि म्हणून या बैठकीचा समारोप झाल्याच्या नंतर आपण प्रत्येकाने गावागावामध्ये, आपल्या गल्ली गल्लीमध्ये, प्रत्येक घराघरापर्यंत जाऊन आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी साहेबांना परत एकदा प्रधानमंत्री पदावर आरूढ करायचा आहे, हा संकल्प घेऊन आपल्याला या ठिकाणावर जायचं आहे.